नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये आता उन्हाळ्यामध्ये गुलाब, मोगरा, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना कोणकोणती खते द्यायची, झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मेमध्ये ऊन हे जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे अशा कडक उन्हामध्ये आपल्या झाडांची वाढ ही म्हणावी तशी होत नाही. झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या, फुले आहेत ती छोट्या आकाराची येतात. फुलांचा रंग देखील हा फिकट रंगाचा येत असतो. तर आता उन्हाळ्यामध्ये झाडांना खते देताना देखील ही नेहमी लिक्विड स्वरूपामध्ये द्यावी, त्यामुळे झाडांना हवी तशी ही पोषक तत्वे देखील मिळतात आणि कुंडीतील मातीमध्ये हा गारवा देखील हा राहत असतो. तर फुलांच्या झाडांना देण्यासाठी सगळ्यात आधी जे खत वापरणार आहोत ते म्हणजे हे सीवीड लिक्विड फर्टिलायझर आहे.
या आज आपण.
हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे. याच्या वापरामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडांना कळ्या, फुले येण्यासाठी देखील याचा चांगला फायदा होतो. मात्र हे खत वापरताना देखील हे अगदी प्रमाणशीर आणि महिन्यातून एकदाच याचा वापर करायचा आहे. जास्ती वापरामुळे आपली झाडे खराब होण्याची शक्यता असते. तर या खताचा वापर करण्यासाठी आपल्याला एक लिटर पाणी घेऊन त्यामध्ये फक्त तीन ते चार एम एल म्हणजे एक छोटा अर्धा चमचा एवढाच या खताचा वापर हा करायचा आहे. आता हे सीवीड लिक्विड फर्टिलायझर पाण्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता या खताबरोबर आपण अजून एका खताचा वापर करणार करणार आहोत, ते कोणते हे आपण पुढे पाहणार आहोतच. पण जेव्हा आपण ही लिक्विड खते झाडांना देतो तेव्हा कुंडीतील जी माती आहे ती वरच्या बाजूची थोडी कोरडी असावी. अशा कोरड्या मातीमध्ये जेव्हा आपण ही खते देतो तेव्हा ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे झाडांना त्याचा चांगला असा फायदा होतो. झाडांच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक आहे तसेच झाडावरती काही कामे करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामध्ये ही जी कुंडीतील माती आहे ती पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे ही हलवून मोकळी करावी, त्यामुळे आपल्या कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपल्या झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते. झाडांच्या मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे आपली झाडे देखील ही चांगली वाढत राहतात. त्याचबरोबर या फुलझाडांना पाणी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते, कारण आता उन्हाळ्यामध्ये थोडे जरी पाणी या झाडांना मिळाले नाही तरी देखील ही झाडे ही लवकर सुकतात. कारण उन्हाळ्यात कुंडीतील माती गरम झाली की झाडांच्या मुळ्या देखील ह्या गरम होऊन सुकतात आणि आपले झाड हे हळूहळू खराब होत असते. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हा नेहमी ओलावा राहील इतपत या झाडांना पाणी मिळणे हे आवश्यक आहे. आणि झाडांना पाणी देताना देखील हे नेहमी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळीच द्यावे. दुपारच्या वेळी हे पाणी कधीही द्यायचे नाही, कारण दुपारच्या वेळी माती ही गरम असते आणि त्यात जर आपण पाणी दिले तर मा पाणी हे गरम होते आणि आपल्या झाडांच्या मुळ्या खराब होऊन झाड हे खराब होण्याची शक्यता असते. झाडांच्या या मातीमध्ये ओलावा राहावा म्हणून तुम्ही कुंडीमध्ये ह्या नारळाच्या शेंड्या, सुकलेला पालापाचोळा देखील हा वरच्या बाजूला लावून ठेवला तर मातीमध्ये हा ओलावा राहण्यासाठी ही मदत होईल.
आता या झाडांना खत म्हणून आपण या सुकलेल्या केळीच्या सालींचा देखील हा वापर करणार आहोत, कारण ह्या ज्या साली आहेत याच्यामध्ये झाडांना फुले येण्यासाठी जे आवश्यक घटक म्हणजे पोटॅशियम, फॉस्फरस हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर आपण फुलांच्या झाडांसाठी केला तर झाड अगदी फुलांनी भरगच्च होऊन जाते. जर तुमच्याकडे केळीच्या साली नसतील तर तुम्ही बटाट्याच्या सालींचा देखील हा वापर करू शकता, कारण त्याच्या वापरामुळे झाडांना भरपूर फुले येण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. आता ह्या ज्या केळीच्या साली आहेत त्या झाडांना देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एका झाडासाठी एक केळीच्या सालीचे तुकडे करून मातीमध्ये अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे. असे केल्यामुळे जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. त्यानंतर आपण हे जे सीवीड लिक्विड फर्टिलायझर तयार केलेले आहे ते एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी एक मग आणि त्यापेक्षा जर झाड मोठे असेल तर दोन मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जरी तुम्ही याचा वापर केला तर आपल्या झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.